जर तुमच्या घरीसुद्धा प्लास्टिकच्या रिकाम्या बॉटल्स असतील तर त्या फेकून न देता तुम्ही त्यापासून काहीतरी नवीन बनवू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर सुरुवातीला आपण इथे माझाची बॉटल घेतलेली आहे. त्याच्यावरचं जे कव्हर आहे ते आपण कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मधोमध अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे आणि इथे एंडला आपल्याला गोलाकार कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपण गोलाकार असं कट केलेलं आहे आणि त्या होलमध्ये आपल्याला जो दुसरा भाग होता बॉटलीचा तो त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला तो फिट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण कलर केलेला आहे. आपण याचे डॉल बनवत आहोत त्यामुळे आपण अशा पद्धतीने कलर केलेला आहे. त्यानंतर खाली आपण ड्रेससाठी किंवा साडीसाठी कलर करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे ब्राऊन कलरचा यूज केलेला आहे आणि त्यानंतर खालती आपण ग्रीन कलरचा यूज करणार आहोत. जिथपर्यंत मी लाईनी काढल्या आहेत तिथपर्यंत आपल्याला ब्राऊन कलरने कलर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ग्रीन कलरने खाली सर्व अशा पद्धतीने कलर करून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपण ग्रीन कलरने सुद्धा कलर करून घेतलेला आहे. आता हे छान सुकलं की त्याच्यावरती आपल्याला डिझाईन काढायची आहे. तर सुरुवातीला आपण त्याचा चेहरा काढून घेऊया. तर डॉलचा आपण इथे चेहरा काढलेला आहे आणि केसामध्ये सुद्धा आपण छान अशी ब्युटीफुल अशी फुलं सुद्धा काढली आहे आणि खाली सुद्धा आपण कलर केलेला आहे. तर यामध्ये तुम्ही मनी प्लांट लावू शकता किंवा आणखीन कोणतेही झाड लावू शकता. याचा उपयोग तुम्ही ॲज अ प्लांटर म्हणून यूज करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे दुसरी बॉटल आपण कम्फर्टची घेतलेली आहे. तर कम्फर्टच्या बॉटलपासून सुद्धा आपण खूप छान असं क्राफ्ट बनवणार आहोत. तर इथे सुद्धा आपण वरचं कवर आहे ते कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर पिवळा कलर आपण सर्व बॉटलीला दिलेला आहे. त्यानंतर आपण इथे माणूस काढणार आहोत किंवा मुलगा काढणार आहोत, त्यासाठी आपण सुरुवातीला त्याचे केस काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण त्याचा चेहरा काढून घेणार आहोत. आता आपण इथे चेहरा काढणार आहोत. सुरुवातीला आपण डोळे काढून घेऊयात, त्यानंतर आपण पुढची डिझाईन काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपण चेहरा वगैरे सर्व काढून घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखीन वेगळं काहीतरी ॲड करू शकता आणि छान तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवून घेऊ शकता. तर इथे आपण खाली शर्टसुद्धा बनवलेला आहे आणि शर्टसुद्धा आपण त्या बॉटलीला लावून घेतलेला आहे. याचा उपयोग सुद्धा तुम्ही प्लांटर म्हणून किंवा पेन होल्डर वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर इथे आपण ॲपेची छोटी बॉटल घेतलेली आहे. यापासून सुद्धा आपण एक सुंदर क्राफ्ट बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपण याला ब्लॅक कलरने कलर करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यावरती आर्ट काढणार आहोत. तर इथे आपण वारली आर्ट काढणार आहोत, त्यामुळे आपण पांढऱ्या कलरचा यूज केलेला आहे. पांढऱ्या कलरच्या सहाय्याने आपण यावरती वारली आर्ट काढणार आहोत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये वेगळी डिझाईनसुद्धा काढू शकता. तर सुरुवातीला आपण इथे लाईन काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे डबल लाईन काढलेली आहे आणि आता आपण या डबल लाईनीमध्येच बारीक बारीक रेषा अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत.
त्यानंतर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार डिझाईन्स काढू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता, मी जी पूर्ण बॉटल आहे त्यावरती ही वारली आर्ट काढलेली आहे आणि ही दिसायला खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. पुन्हा आपण हॅपी फिशच्या बॉटलीपासून आणखीन एक क्राफ्ट बनवणार आहोत. त्यासाठी पुन्हा आपण बॉटलीचं कवर काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण
यावरती डिझाईन्स काढून घेणार आहोत. तर मी यावरती कार्टून्स काढणार आहे. तर तुमच्या आवडीचं तुम्ही यावरती कार्टून काढू शकता. मी इथे मिनियन काढणार आहे, त्यामुळे मी इथे पिवळा कलरचा यूज केलेला आहे. तर वरती पिवळा आणि खालती निळा कलर इथे मी मारून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने इथे जो पिवळा कलर आहे तो मारलेला आहे. आता खाली निळा कलरसुद्धा मारलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे बेल्ट्स आणि डोळे वगैरे सुद्धा आपल्या बॉटलीवरती अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तर याचा उपयोग मी ब्रश ठेवण्यासाठी यूज करणार आहे. तर दुसरा क्राफ्ट बनवण्यासाठी इथे आपण पॅराशूटचे बॉटल घेतलेले आहे, तेलाचे बॉटल घेतलेले आहे. त्याला आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर कट केल्यानंतर वरचा भाग आपण फेकून देणार आहोत आणि खालच्या भागाला आपण पांढरा कलर दिलेला आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावरती कलर करू शकता. मी इथे ग्रीन कलर केलेला आहे. त्यानंतर यावरती आपण फेस काढणार आहोत. तर फेस काढण्यासाठी सुरुवातीला आपण डोळे काढलेले आहे, त्यानंतर आयब्रोजसुद्धा काढलेले आहेत आणि मिशासुद्धा काढलेल्या आहेत. आणि इथे आपला जो मॅन आहे तो तयार झालेला आहे. याचा उपयोग मी प्लांटर म्हणून केलेला आहे. मी यामध्ये मनी प्लांट लावलेला आहे, खूप छान ग्रो झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि आजच्या या व्हिडिओमधला सर्वात जास्त कुठचा क्राफ्ट तुम्हाला आवडला तो सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.